Chapati बनवायला सर्वांनाच येते, परंतु ती अशी फुगलेली असेल तर खायला खूप सुंदर लागते. म्हणूनच आज आपण चपाती फुगवण्याच्या ट्रिक आणि टिप्स बघणार आहोत. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या देखील चपात्या अशा मऊ लुसलुशीत फुगलेल्या तयार होतील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, कारण मी व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त टिप्स तुम्हाला सांगितलेले आहेत. अगदी बारीक सारीक टिप्स मी देखील तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे चपातीचं पीठ मळण्यासाठी असं खोलगट भांडं घ्यावं. इथे मी तीन वाट्या पीठ घेत आहे. एवढ्या प्रमाणामध्ये साधारणतः दहा पोळ्या बनतात, म्हणजे चपात्या तयार होतात. पीठ पहिल्यांदा असं मोकळं करून घ्यायचं. हे पीठ मी दळून आणल्यानंतर चाळून ठेवते, त्यामुळे मी असंच वाटीने मोजून घेतलेलं आहे. यामध्ये आपण मीठ घालून थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. कोमट पाण्याचा वापर करायचा आहे, कारण सध्या थंडीचे दिवस आहेत. सकाळच्या वेळेत आपण जेव्हा अशा चपात्या किंवा पोळ्या बनवतो तेव्हा थोडं कोमट पाणी वापरायचं. त्यामुळे कसं पीठ पण छान लवकर भिजलं जातं आणि चपात्या पण छान बनतात. इथे आपण पीठ भिजवण्यासाठी जास्तीत जास्त पाण्याचा वापर करायचा आहे आणि तेल अगदीच कमी म्हणजे लागेल तितपतच वापरायचं आहे. इथे संपूर्ण चपात्या बनवेपर्यंत मी एकच चमचा तेल वापरलेला आहे. हे पहा, पीठ भिजवताना आपल्याला असं हाताला लागलेलं पीठ थोडंसं सुकं पीठ लावून काढून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून अजून पीठ मळून घ्यायचं आहे चांगलं. पीठ चांगलं मळलं गेलं पाहिजे. साईडला लागलेलं भांड्याला पीठ आहे ते आपण असं थोडं थोडं पाणी शिंतडून घ्यायचं, खरवडून घ्यायचं व्यवस्थित हाताने आणि त्या पाण्यामध्ये व्यवस्थित असं मुरवून मुरवून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आपण जे विकतचं पीठ आणतो ते भिजवल्यानंतर कसं मोकळं मोकळं मऊसूत असा आटा तयार होतो, त्याचप्रमाणे आपल्याला हलकं फुलकं असं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं असं सुकं पीठ घालून घ्यायचं, म्हणजे जर आपल्याला असं चिकट चिकट पीठ वाटत असेल तर ते असं छान गोळा होतो तयार. बघा किती सुंदर सॉफ्ट असं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता आपण हे पीठ संपूर्ण मळून झाल्यानंतर अगदी अर्धा चमचा तेल घातलेलं आहे आणि थोडंसं तळव्यावरती पाणी घेतलं आहे मी. तेल आणि पाणी मिक्स करून आपल्याला हे पीठ असं छान मळून मळून घ्यायचं आहे. हे पहा की मळून झाल्यानंतर वीस मिनटं हे पीठ आपण बाजूला ठेवणार आहोत. वीस मिनटानंतर बघा, आपण जे भांडं झाकून ठेवलं होतं त्या भांड्याला पाणी सुटलेलं आहे आणि आपलं पीठ देखील एकदम नरम मऊसूद असं तयार आहे. आता आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. हे पहा, थोडंसं अर्धा चमचा तेल घालून घेतलं आहे. मगाशी अर्धा चमचा, आत्ता अर्धा चमचा. पोहे खाण्यासाठी आपण जो छोटा चमचा वापरतो त्या चमच्याच्या मापाने मी सांगितलं एक चमचा, कारण पळीमध्ये अगदी मी थोडंसं तेल घेतलं होतं. तेल घालून असं छान पुन्हा एकदा मळून घ्यायचं पीठ. आता चपात्या करण्यासाठी आपलं पीठ तयार आहे. चपातीला लावण्यासाठी थोडं सुकं पीठ घेतलेलं आहे. बनवलेलं पीठ आपण एक दोन कोळे मी काढून घेते. एकाच वेळेला जर जास्त चपात्या तुम्हाला बनवायच्या असतील तर तुम्ही असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे, म्हणजे पटपट चपात्या बनतात. हे पहा, थोडंसं असं हलक्या हाताने सुकं पीठ लावायचं आणि एकाच दिशेने आपल्याला अशी पोळी किंवा चपाती लाटून घ्यायची आहे. आता एकाच दिशेने म्हणजे एकाच सर्कलमध्ये आपल्याला अशी पोळी, हे पहा, लाटणं आपल्याला दोन्ही हाताने फिरवायचं आहे, परंतु एकाच दिशेने असं पोळी सरकली पाहिजे लाटताना, म्हणजे कसं चपाती आपली मध्ये जाड बनत नाही, सर्व बाजूंनी सारखी बनते. हे पहा, आणि अशा एका हाताने आपल्याला चपाती सरकवून घ्यायची आणि अशी व्यवस्थित चपाती आपण लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे चपाती लाटली की सर्व साईडने व्यवस्थित बनते, मग चपाती फुगतेच, असं फुगणार नाही असं होणारच नाही. आता तव्यावरती चपाती घालून घेऊया. हे पहा, चपाती तव्यावर घालण्या अगोदर तवा छान गरम पाहिजे आणि चपाती तव्यावर घातल्यानंतर गॅस मोठाच ठेवायचा आहे पहिल्यांदा, जोपर्यंत आपण चपाती पलटत नाही. हे पहा, अशा प प्रकारचे बबल्स येतात. मग आपण असं हाताने चारी साईडने शेकून घ्यायची चपाती आणि पलटवून घ्यायची. आता मात्र आपल्याला गॅस स्लो करायचा आहे आणि असं हाताने हलवून घ्यायची चपाती, किंवा तुम्हाला हाताने शक्य नसेल, हात भाजत असेल तर उलथाण्याने चपाती आपल्याला परतून घ्यायची आहे. हे पहा, संपूर्ण सर्व साईडने आपल्याला चपाती छान अशी हलवून भाजून घ्यायची. आता परतल्यानंतर चपाती कापडाच्या साहाय्याने अशी शेकवून घ्यायची. हे पहा, अशा प्रकारे अशा प्रकारे भाजलेली चपाती नक्कीच फुगते, एक नाही तर संपूर्ण सर्व चपात्या फुगतात. मी तुम्हाला दाखवते. हे पहा, पहिली पोळी झालेली आहे, आता ही दुसरी घातली आहे मी. हे पहा, अशा प्रकारे पोळी फुगतेच, कारण आपण पीठ मळताना व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. हे पहा, आणि अतिशय कमी तेलामध्ये एक चमचा तेल आपण वापरलेलं आहे. एवढ्या प्रमाणामध्ये अगदी दहा पोळ्या आरामात बनतात. आता मी इथे तुम्हाला फुलका चपाती कशी बनवायची दाखवते. छोटीशी पोळी बनवून घ्यायची. अशा प्रकारे आपल्याला पॅनवरती घालून घ्यायची आहे तव्यावरती पोळी. पोळीला थोडे बबल्स आले, जेव्हा आपण पोळी पलटतो ना, ती पलटल्यानंतर आपल्याला हे पहा अशा प्रकारे जाळी ठेवून गॅसवरती ठेवायची. आता आपली फुलका पोळी पण तयार झाली. दुसरी पोळी पण दाखवते. अशा प्रकारे फुलके बनवले जातात छोटे छोटे.
रोजची पोळी आपली थोडी मोठी असते, फुलके थोडे छोटे असतात, पण फुलके पण खायला सुंदर लागतात. आणि असं चिमट्याच्या साहाय्याने फुलके काढून घ्यायचे. आता सर्वांना आवडत असलेली घडीची चपाती दाखवते कशी बनवायची. गोळा बनवून घ्यायचा, छोटीशी पोळी बनवून घ्यायची अगदी पुरीच्या आकाराची. आणि आता यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घ्यायचं. तेल सर्व असं पसरून घ्यायचं, थोडंसं पीठ शिंतडून घ्यायचं पोळीवरती आणि घडी घालून चपाती शक्य तितकी गोल लाटायचा प्रयत्न करायचा. ही घडीची पोळी, मी या पोळ्या शक्यतो कमी बनवते, मला अशा फुगलेल्याच पोळ्या आवडतात. चपात्या जी रोजची चपाती मी तुम्हाला दाखवली आहे त्याच प्रकारच्या चपात्या मी जास्त बनवत असते. घडीची पोळी कमी बनवते. हे पहा, परंतु आता व्हिडिओ बनवते म्हणून दाखवण्यासाठी बघा घडीची पोळी पण किती सुंदर फुगलेली आहे. असं नाही की फक्त रोजची चपाती किंवा आपला फुलका चपातीच फुगली, या प्रकारची चपाती देखील छान फुगलेली आहे. अशा प्रकारे किती पदरी पण चपात्या तुम्ही बनवू शकता. फक्त आपल्याला पीठ भिजवण्याची ट्रिक लक्षात ठेवायची आहे. संपूर्ण चपात्या बनवून झालेल्या आहेत, मी तुम्हाला दाखवते. घडीची पोळी पहिल्यांदा दाखवते. दोन घडीच्या पोळ्या मी बनवून घेतल्यात दाखवण्यासाठी. हे पहा, घडी जिथून आपल्याला दिसते तिथूनच आता ओपन करते चपाती. बघा संपूर्ण चपाती किती छान भाजली गेलेली आहे. आता ही फुलक्याची चपाती, दोन फुलके बनवून घेतलेत मी व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी. हे पहा, फुलक्याची चपाती देखील किती सॉफ्ट आणि मऊसूद बनलेली आहे. अगदी पापुद्रा सहजतेने बाजूला होतोय. आता राहील रोजची चपाती, ती पण दाखवते. हे पहा, रोजची चपाती देखील किती सुंदर बनलेली आहे आणि अगदी कमी तेलामध्ये आपण ह्या बनवलेल्या आहेत. एक चमचा तेल, जास्त तेल आपण वापरलेलंच नाही, तुम्ही बघितलेलं आहे. चपाती शेकवण्याची ट्रिक पण बघितलेली आहे.